बँकेच्या सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अध्यक्षीय आणि उपाध्यक्ष निवडीसाठी आज उपस्थित असणारे आपल्या बँकेचे या आधीचे अध्यक्ष आणि माझे जवळचे मित्र, वर्गमित्र माननीय दिनेश शेठ ओसवाल, तसेच या आधीचे उपाध्यक्ष अविनाश काका कहाणे, आपल्या बँकेचे ज्येष्ठ संचालक आणि व्यवस्थापन मंडळाचे अध्यक्ष माझे बंधू आणि सहकारी माननीय किरण शेठ आहेर, त्याचप्रमाणे ज्येष्ठ संचालिका ज्यांनी आज खूप मोठ्या मनाचा मोठेपणा दाखवून मला संधी दिली अशा त्याही माझ्या नात्यातून आहेत अशा विजयाताई शिंदे, त्याचप्रमाणे ज्येष्ठ संचालक माजी अध्यक्ष ज्यांनी मागच्या टर्ममध्ये या बँकेमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केला आणि एक यशस्वी उद्योजक माननीय राजू शेठ वाळुंज, त्याचप्रमाणे ज्येष्ठ पत्रकार आणि ज्येष्ठ बँकेचे संचालक आणि खऱ्या अर्थानं ज्यांचं बँकेला खूप असं योगदान असतं आणि जास्तीत जास्त प मनापासून काम करतात असे आमच्या सर्वांचे मार्गदर्शक रा आदरणीय राजेंद्र सांडभोर साहेब, बाजार समितीचे माजी सभापती, त्याचप्रमाणे विद्यमान संचालक माझे सहकारी मित्र विनायक शेठ घुमटकर असतील, त्याचप्रमाणे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते तालुका अध्यक्ष आणि आज पासेरनेताईंच्या निवडीमध्ये ज्यांनी खरोखर मोलाचं असं योगदान दाखवलं असे आबासाहेब धनवटे, त्याचप्रमाणे बाजार समितीचे माजी उपसभापती आणि आपल्या बँकेचे संचालक माननीय आमचे स्नेही या ठिकाणी दत्ताभाऊ बेगडे असतील, राज rajgurunagar सहकारी बँकेचे माजी अध्यक्ष आणि ज्येष्ठ संचालक आदरणीय राहुल शेठ तांबे पाटील असतील आणि सर्वांनाच माहिती आहे की समीर शेठ आहेर आणि सचिन भाऊ मांजरे, तसेच कायम माझ्या खांद्यावर हात असणारे माझे मोठे बंधू आदरणीय अरुणभाऊ थिगळे या सर्वांच्या उपस्थितीत, त्याचप्रमाणे सर्व पत्रकार बंधू, सर्व स्नेही, सर्व आप्तेष्ट, सर्व ग्रामस्थ, त्याचप्रमाणे सर्व हितचिंतक विज आदरणीय आमचे मित्र गणेश शेठ थिगळे, माजी चेअरमन आणि विजूभाऊ डोळस यांच्या घरी थोडा कार्यक्रम आहे, त्यामुळे ते पुढे गेले. उपस्थित सर्वच मान्यवर, पाचरणे परिवाराचेही सर्व स्नेही आप्तेष्ट या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांचं मी प्रथमतः आपण या ठिकाणी उपस्थित झालात आणि आमच्या सर्व संचालक मंडळांचं की आपण सर्वांनी एकमुखानी बिनविरोध आमची निवड केली दोघांची, अश्विनीताई पाचरण्यांची आणि माझी, त्याबद्दल मी सर्वांचे प्रथमतः आभार मानतो. खऱ्या अर्थानं rajgurunagar सहकारी बँकेच्या आत्ताच ताईंनी सांगितलं की गेले दहा बारा वर्षापूर्वी अरुण भाऊची आणि माझी निवड झाली. आम्ही त्यावेळी वेगळ्या पॅनलमध्ये होतो, पण आदरणीय दादांच्या आणि त्यावेळच्या संचालकांच्या माध्यमातून मग त्यामध्ये साक्षीला राजू शेठ वाळुंज आहेत, राजू शेठ सांडभोर आहेत, विजयताई शिंदे आहेत, सर्वच संचालक आहेत. या सर्वांच्या सहकार्यानं आम्हाला त्याही वेळी उपाध्यक्षपदी काम करण्याची संधी या ठिकाणी मिळाली आणि आजही अध्यक्षपदाची संधी मिळाली आहे. पण एक बँकेच्या माध्यमातून आदरणीय किरण शेठ आहेर असतील, यांचा पस्तीस वर्षाचा अनुभव असेल, एक अभ्यासू व्यक्तिमत्व, शांत संयमी धोरणी, बँकिंगमध्ये खरोखर त्यांनी आपल्या स्वतःच्या घरानंतर दुसरं घर म्हणून बँकेला एक योगदान दिलं, वेळ दिलं. आज कोणतेही चेअरमन असू की दादा त्यांना मार्गदर्शन करतात. एक अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून सर्व चेअरमनला दादांनी त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं आहे. त्यानंतरच्या काळात मग राजू शेठ, मी मगाशी बोललो की राजू शेठ वाळून चेअरमन झाले, विजयताई शिंदे झाल्या, राजू शेठ सांडभोर, हे दोघंही जण किरण शेठ आणि राजू शेठ सर्वांना या ठिकाणी बँकेच्या कामकामामध्ये खूप मोठ्या प्रमाणात मदत करतात. मग नुकतेच आमचे सहकारी मित्र पहिल्यांदा निवडणूक झाल्यानंतर राहुल शेठ तांबे चेअरमन झाले आणि त्या दर त्या दरम्यान दत्ता शेठ बेगडे उपाध्यक्ष म्हणून काम केलं. दोन नंबरच्या पिरियडमध्ये दिनेश शेठ ओसवाल आणि आवी काका यांना संधी मिळाली आणि योगायोगाने दिनेश शेठनी अतिशय चांगल्या पद्धतीने वेळ दिला. बँकेच्या प्रगतीसाठी त्यांनी नक्कीच त्यांच्या या सिंहाचा वाटा आहे, नक्कीच त्यामध्ये सर्व संचालकांनी त्यांना मोकळ्या मनानं साथ दिली, मोकळ्या मनानं फ्रीडम दिला, कारण चांगलं काम होतं आहे. तर आम्ही कोणीही कोणत्याही पद्धतीने कधी विचारलं नाही की दिनेश शेठ तुम्ही पुढं जावा, आम्ही काही अडचण नाही, या पद्धतीनं त्यांनी काम केलं. अशाच पद्धतीनं या ठिकाणी पाचरणेताईंच्या सहकार्यानं मी पण बँकेचे सर्व ठेवीदार असतील, सभासद असतील, कर्जदार असतील, त्याचप्रमाणे सर्व सेवक वर्ग असेल, यांचे हिताचे निर्णय घेण्यासाठी कटिबद्ध आहे आणि जास्तीत जास्त माझ्या वेळेचा वापर करून या बँकेच्या प्रगतीसाठी नक्कीच बरोबरीनं राहण्याचा आणि सर्वांच्या सहकार्य घेऊन मा आज मी थोडंसं वयानं किंवा अनुभवाने थोडा कमी असेल, पण आपल्या सर्वांची नक्कीच मी कामकाजामध्ये वेळोवेळी सहकार्य घेईल आणि बँकेच्या हितासाठी आणि बँकेच्या वाढीसाठी सदैव प्रयत्नित राहील. धन्यवाद.